Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील संख ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांचे हाल, वेळेत रस्ता दुरुस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा. जत तालुक्यातील संख गावात महादेव कोळी वस्तीपासून बिरादार वस्ती शाळेला जाणारा मुख्य रस्ता अत्यंत खराब स्थितीत असून ग्रामपंचायतीच्या सातत्यपूर्ण दुर्लक्षामुळे गावकरी, शेतकरी, वृद्ध आणि विद्यार्थी मोठ्या समस्येला सामोरे जात आहेत. या रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की शाळकरी मुलांना दररोज जीव मुठीत घेऊन शाळेत जावे लागते. वृद्ध व गरोदर महिलांना दवाखान्यात नेण्यास मोठा अडथळा निर्माण होत असून रुग्णवाहिका देखील वेळेवर पोहोचू शकत नाही. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक अवजारे, बी बियाणे, खते आणि इतर सामान शेतात नेण्यासाठी वाहनांची ये जा अडथळ्याने होत आहे. यामुळे शेतीच्या कामावर आणि उत्पन्नावर मोठा परिणाम होत आहे. ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे तोंडी व लेखी स्वरूपात तक्रार करूनही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ग्रामपंचायतीकडे पुन्हा एकदा अर्ज सादर केला असून जर वेळेत रस्त्याचे काम हाती घेण्यात आले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. आमच्या मुलांच्या शिक्षणाचा व आजारपणाच्या काळात होणाऱ्या त्रासाचा ग्रामपंचायतीने विचार केला पाहिजे. आम्हाला मूलभूत सुविधा मिळणे हा आमचा हक्क आहे, असे संतप्त शेतकऱ्यांनी सांगितले. या समस्येकडे प्रशासन व संबंधित विभागांनी तातडीने लक्ष देऊन काम सुरू करावे अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.